उत्तर प्रदेशमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका आजीने चक्क आपल्या नातवासोबत लग्न केलंय. आणखी धक्कादायक बाब म्हणजे आजीबाईंचं हे तिसरं लग्न आहे. असं म्हणतात की प्रेम कधीही, कुठेही आणि कोणावरही होऊ शकतं. प्रेम करण्याला वयाची कोणतीही अट नाही. पण आजीने नातवासोबत लग्न केल्याने हा अतिचर्चेचा विषय ठरला आहे. उत्तर प्रदेशातील आंबेडकर नगरमध्ये चार मुलांची बावन्न वर्षांची आई पंचवीस वर्षांच्या पुरुषाच्या प्रेमात पडली, जो तिचा नातू आहे. ती महिला तिच्या पती आणि मुलांना सोडून तिच्या नातवासोबत पळून गेली. त्यानंतर या दोघांनी लग्न केलं. मिळालेल्या माहितीनुसार या महिलेचं हे तिसरं लग्न आहे. दहा दिवसांपूर्वी चार मुलांची आई तिच्या नातवासोबत पळून गेली, जो त्याच गावात राहत होता. दोघांचंही लग्न गोविंद साहेब मंदिरात झालं. बावन्न वर्षीय इंद्रावतीचा विवाह वीस वर्षांपूर्वी प्रतापपूर बेलवारिया येथील रहिवासी चंद्रशेखर आझाद यांच्याशी झाला होता, ज्यापासून त्यांना एक मुलगी आणि दोन मुलंही झाली. चंद्रशेखर यांच्याशी या महिलेचा दुसरा विवाह होता. इंद्रावतीला तिच्या मागील लग्नापासून एक मुलगी आहे, जिचं चंद्रशेखरने दोन वर्षांपूर्वी लग्न लावून दिलं होतं. गेल्या काही वर्षांपासून इंद्रावती चंद्रशेखरबद्दल निराश झाली होती. त्यानंतर ती गावातच राहणाऱ्या पंचवीस वर्षीय आझादच्या प्रेमात पडली. नात्याने आझाद इंद्रावतीचा नातू आहे. गावकऱ्यांच्या मते एकाच गावातील आणि एकाच जातीचे असल्याने दोघांमधील नातं आजी आणि नातवासारखं होतं. त्यांच्या प्रेम प्रकरणाचं प्रकरण दोन दिवसांपूर्वी लहातोरवा पोलीस ठाण्यात पोहोचलं. परंतु गेल्या रविवारी कुटुंब आणि समाजाची कोणतीही भीती न बाळगता दोघांनीही मंदिरात जाऊन लग्न केलं. त्याचवेळी लग्नाची बातमी ऐकल्यानंतर दोघांच्या कुटुंबांनी आणि गावातील लोकांनी दोघांवरही बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे.